आता 4चा पाढा आहे आणि या ठिकाणी 4च आहे, तर मग आपण काय करणार, या ठिकाणी 1चा भाग देणार. 4 1 4 वजा बघा या ठिकाणी 4ला 4 गेले, 4तून 4 गेला 0, वरून घेतला 1. आता डायरेक्टली आपण 2 नंबर काय करू शकत नाही, या ठिकाणी घेऊ शकत नाही, म्हणून आपण काय केलं या ठिकाणी शून्याचा भाग दिला, कारण की 4पेक्षा हा 1 कसा आहे, लहान आहे, 4च्या पाड्यामध्ये 1 नसतो, म्हणून आपण काय करणार मुलांना या ठिकाणी शून्याचा भाग देणार. मग या ठिकाणी देखील 0 येतो वजा, तर आपण काय करणार, एकातून 0 गेला, या ठिकाणी एकच राहिला आणि आता काय होईल मुलांनो, 2 येतील, हो की नाही. मग 2 आल्यानंतर किती झाले या ठिकाणी 12 झाले. आता 4च्या पाड्यामध्ये 12 आहेत का, तर आहेत. किती नंबरला आहेत बघा बरं, तर 3 नंबरला आहेत. 4 त्रिक 12. मग आपण या ठिकाणी काय करणार आहोत, 12च्या खाली 12 असं लिहिणार आहोत आणि या ठिकाणी आपली बाकी काय आलेली आहे मुलांनो, या